दूषित पाणी पुरवठ्यामुळे नवेगाव बांध इथं गावकऱ्यांना अतिसाराची लागण. गोंदिया जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील नवेगाव बांध इथं पाणीपुरवठा योजनेद्वारे झालेल्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे गावातील लोकांना मोठ्या प्रमाणात अतिसाराची लागण झाली आहे. त्यामुळे मागील 2 ते 3 दिवसांपासून ग्रामीण रुग्णालयात अतिसाराच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. रोज 20 ते 30 रुग्णालयात उपचारासाठी रुग्ण येत आहेत. तर आज 12 रुग्ण रुग्णालयात भरती झाले आहेत. त्यापैकी एका रुग्णाला संभाव्य धोका लक्षात घेता जिल्हा सामान्य रुग्णालय गोंदिया इथं पाठवण्यात आलंय, अशी माहिती ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश नशिने यांनी दिली आहे.
आपल्या दवाखान्यात काय मागील 2 ते 3 दिवसापासून अतिसारचे पेशंट खूप वाढले आहे. पेशंट वाढत हे जे अतिसारचे पेशंट आहे यांना आपण यांच्यात जे लक्षणं दिसतात ते आहे पातळ संडास होणे आणि उलटी होणे. हे खूप कॉमन सिमटम्स आहे याचे आणि याचं मुख्य कारण म्हणजे आहे दूषित पाणी. आता जे आपल्या इथं पावसाळा आला आणि पावसामुळं जे पाणी दूषित झालं तर जे प्यायचं पाणी आहे ते एकदम गढूळ येत आहे आणि गढूळ पाण्यामुळे हे सर्व त्रास आजार वाढले आहे. त्यामुळे आपल्या दवाखान्यात पेशंटचं लोडही वाढलेला आहे. आपल्या OPDमध्ये कमीत कमी 20 ते 30 पेशंट रोज व्हिजिट करत आहेत. याचे अतिसारवाले पेशंट येत आहेत. त्यापैकी आपण जे खूप सिरियस पेशंट आहेत त्यांना ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार करत आहोत आणि ज्यांना गरज आहे असे गरज असलेले पेशंट ज्यांना डिहायड्रेशन झालं आहे अतिसारमुळं त्या पेशंटला आपण भरती करून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. तरी आपल्याकडे आज 1 तारीख 1/8/2024 पर्यंत IPDमध्ये कमीत कमी 22 पेशंट आलेले आहे. 22 पेशंटपैकी आपण 12 पेशंट ॲडमिट केले होते. 12पैकी 12 पेशंट जे आपण ॲडमिट केले होते आपल्या रुग्णालयात त्या पेशंटपैकी एक पेशंटला आपण रेफर केला आहे KTS रुग्णालयात गोंदियाला आणि 2 पेशंट स्वतःहून सुट्टी घेऊन गेलेले आहेत. बाकीचे जे पेशंट आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, गोंदिया.